प्राध्यापक डॉक्टर PB Patil यांच्या 93व्या जयंतीनिमित्त आयोजित कलाग्राम महोत्सवात आज खुल्या गटातील लोकगीत स्पर्धा उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये म्युझिक वॉरियर्स या पाटणच्या ग्रुपने प्रथम क्रमांक पटकावला. कलाग्राम महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित विविध पारंपरिक लोकोत्सवामध्ये आयोजित करण्यात आलेल्या लोकगीत स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामधून 17 संघांनी सहभाग नोंदवला. शाहीर आविष्कार देशिंगे शिंदेवाडी, भक्ती साळुंखे सांगली व प्राची ताम्हणकर सांगली यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. अनिकेत शिंदे यांच्या नियोजनाखाली या स्पर्धा पार पडल्या. स्वागत प्रास्ताविक जीवन कदम, आभार वैभव काळे तर सूत्रसंचालन मोहन कोळेकर यांनी केलं. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक म्युझिक वॉरियर्स पाटण, द्वितीय क्रमांक बालाजी माध्यमिक विद्यालय इचलकरंजी, तृतीय क्रमांक अवघड खान ओविकार मंडळ वाशी, उत्तेजनार्थ प्रथम पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली, उत्तेजनार्थ द्वितीय घोडगिरी सिद्ध ओविकार मंडळ तळंदगे, उत्तेजनार्थ तृतीय काशीलिंग बिरुदेव ओविकार मंडळ पेठ, उत्तेजनार्थ चतुर्थ गजर कलानगरीचा कोल्हापूर. मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
सादर होणारा संघ आहे प्रकाश पब्लिक स्कूल इस्लामपूर आणि यानंतर तयार राहायचं आहे श्री ब्रह्मचैतन्य महिला भजनी मंडळ वसंतनगर सांगली. आपण स्टेजच्या पाठीमागे तयार राहायचं आहे. वसंतनगर सांगली, श्री ब्रह्मचैतन्य महिला.
93व्या जयंतीनिमित्त आपल्या या शांतिनिकेतन लोकविद्यापीठामध्ये कलाग्राम नावाचा उपक्रम दरवर्षी आपण घेत असतो. याही वर्षी 10 जानेवारी ते 17 जानेवारी या दिवसामध्ये विविध स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केले गेलेलं आहे. त्यामध्ये भव्य अशा रांगोळी स्पर्धा आहेत, लेझिम स्पर्धा आहेत, लोकगीत स्पर्धा आहेत, एकतारी भजन स्पर्धा आहेत, लावणी आणि लावणी स्पर्धा, नृत्य डान्स स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. 14 जानेवारीला आपण भास्करराव पेरे पाटील साहेबांना प्राचार्य डॉक्टर PB Patil social फोरमच्या वतीने कर्मवीर पुरस्कार जो 1 लाख रुपयाचा आणि मानपत्र असं वाटप केलं. त्याचबरोबर शांतिनिकेतन महाविद्यालयाची माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं माजी विद्यार्थी पुरस्कार आर आर पाटील यांची धाकटे बंधू राजाराम रामराव पाटील यांना देण्यात आला. आणि या स्पर्धेमध्ये नाशिक, मुंबई या विविध भागातून सर्व गोवा या ठिकाणी सुद्धा स्पर्धक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. जर रांगोळी स्पर्धा जर बघायची असतील तर सर्वांसाठी त्या खुल्या आहेत. शांतिनिकेतनमध्ये रांगोळी स्पर्धा, त्या ग्रामीण संस्कृतीचं दर्शन देणाऱ्या ह्या स्पर्धा रांगोळी स्पर्धा आहेत. रांगोळी आहे की पोस्टर आहे हे आपल्याला पाहायला मिळेल. अशा जत्रेचं स्वरूप या शांतिनिकेतन लोकविद्यापीठामध्ये 10 जानेवारी ते 17 जानेवारी दरम्यान संपन्न होत आहे. भव्य असं कृषी प्रदर्शन होतं.
ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अशा विविध स्पर्धेचं नेटकं नियोजन संस्थेचे संचालक आदरणीय गौतमभाऊ पाटील, प्राचार्य डॉक्टर PB Patil social फोरमचे सचिव मान्य BR Thorat sir यांच्या मार्गदर्शनाखाली या कलाग्रामचं आयोजन करत असतो. आणि या कलाग्रामच्या विविध स्पर्धेचं नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख जीवन कदम सर, साई कलाम कोरबू सर, कोळेकर सर आणि त्यांच्या सर्व टीमनं अतिशय उत्कृष्टरित्या सादरीकरण केलेलं आहे. बक्षिसं जर म्हटला तुम्ही 10,000 पासून 5,000पर्यंत बक्षिसं प्रथम क्रमांक येणार आहे 10,000 बक्षीस आहे, द्वितीयला 7,000 आहे, तृतीय 5,000 आहे. आणि वैशिष्ट्य गौतम भाऊने यावर्षी केले की जो संघ सहभागी होईल त्या सहभागी संघाला सुद्धा मान सन्मानपत्र आणि प्रमाणपत्र आणि रोख रक्कम सुद्धा देण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यांची जेवणाची, अल्पोपहार, चहाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. असा हा कलाग्राम हा उपक्रम पाहण्यासाठी सर्वांनी शांतिनिकेतनला भेट द्यावी. 17 जानेवारीपर्यंत ह्या सर्व स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.